नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे जेलमध्ये पाकिस्तानी कैद्याची हत्या करण्यात आलेली आहे. जयपूरच्या सेंट्रल जेलमधील ही घटना आहे. सोबत असलेल्या भारतीय कैद्याकडून ही हत्या करण्यात आली आणि दगडाने ठेचून ही हत्या केल्याचं वृत्त समोर आलेलं आहे. शाकीर असं या पाकिस्तानी कैद्याचं नाव होतं आणि जेल प्रशासन व अधिकारी घटनास्थळी पोहोचले. तर डीडी जेल NRK Reddy जेलमध्ये दाखल झालेत आणि डॉक्टरांची टीम देखील या जेलमध्ये पोहोचली आहे. एका भारतीय कैद्याकडून पाकिस्तानी कैद्याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आलेली आहे. जयपूरच्या सेंट्रल जेलमधील हा प्रकार आहे सगळा आणि या मृत पाकिस्तानी कैद्याचं नाव शाकीर असं आहे. दोन दृश्य आपण पाहतोय. दुसऱ्या दृश्यात जो व्यक्ती आपल्याला दिसतोय तो आहे पाकिस्तानी कैदी शाकीर आणि या व्यक्तीची दगडाने ठेचून हत्या करण्यात आलेली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्यासह. विनोद, काय सांगाल, काय अपडेट द्याल या बातमीवर, काय प्रकार आहे हा?
नक्कीच, कारण जयपूर जेलमध्ये भारतीय आणि पाकिस्तानी कैदी आहे आणि त्यामध्ये खास करून पाकिस्तानीचा विशेष सेल त्या ठिकाणी आहे. पाकिस्तानी सेलमध्ये जो शाकीर नावाचा कैदी होता त्यांचं आपसात भारतीय कैद्यासोबत भांडण झालं आणि त्यानंतर भारतीय कैद्यांनी त्या शाकीर जो पाकिस्तानी आहे त्याचं हत्या करण्याचं वृत्त आलं आहे. परंतु प्रशासनाने याबाबत कुठल्याही प्रकारची अधिकृत माहिती दिली नाही. परंतु त्या ठिकाणी प्रशासन आहे त्या ठिकाणी पोहोचलं आहे आणि जेलर त्या जेलचे जेलर आणि इतर डॉक्टरही त्या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्याची सगळी माहिती घेत आहे. परंतु आज आता जी माहिती येत आहे त्यामध्ये पाकिस्तानी जो शाकीर नावाचा जो व्यक्ती आहे त्याला त्याची हत्या करण्यात आली असल्याची माहिती येत आहे. तर हा जो हत्या आहे तो नक्कीच कुठे ना कुठे असं वाटतं की पुलवामामध्ये जो भारतीय सैनिकांवर हल्ला करण्यात दहशतवादींनी आणि पाकिस्तानाचा त्यामध्ये हात आहे, या अनुषंगाने हा भांडण त्यानंतर भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये भारतीय कैद्याकडून त्या पाकिस्तानी कैद्याची हत्या करण्यात असल्याची वृत्त आहे.
निश्चितच विनोद, तुम्ही आमच्याबरोबर असेच जोडलेले राहा.